सैनिकाची बायको आहे, ती काय म्हणते बघा. बेताचाच संसार बेताची आमदनी, बेताचाच संसार बेताची आमदनी, देशासाठी लढलं माझं घरधनी. मागं त्यासनी एकदा शौर्यपदक गावलं, मागं त्यासनी एकदा शौर्यपदक गावलं, मुखड्यावरचं हसू माझं आसवासंग झाकलं. सीमेवरची कलागत खबर आली कानी, सैनिकाचं जगणं आळवावरचं पाणी. सीमेवरची कलागत खबर आली कानी, सैनिकाचं जगणं आळवावरचं पाणी. धनी सीमेवरती धारातीर्थी पडलं, धनी सीमेवरती धारातीर्थी पडलं, संसारावर माझ्या आभाळ की हो पडलं. सरकारनं मेल्यावर त्याला शौर्यपदक दिलं, सरकारनं मेल्यावर त्यांना शौर्यपदक दिलं, अन पुतळा बनवून त्यासनी या चौकात उभं केलं, अन पुतळा बनवून त्यासनी या चौकात उभं केलं. मला मातूर त्याचा लई मोठा आधार, मला मातूर त्याचा लई मोठा आधार, पांग फेडतील पोरं भलं वाटतं फार. ती बाई काय करणार शेवटी? भाजी इकते चौकात या पापी पोटासाठी, भाजी इकते चौकात ह्या पापी पोटासाठी, जगवायची आहेत पोरं मला सैन्यात धाडण्यासाठी, जगवायची आहेत पोरं मला सैन्यात धाडण्यासाठी. माणुसकीच्या दुनियेत माणुसकीच इजते, माणुसकीच्या दुनियेत माणुसकीच इजते, अन भाजी इकायला मी ह्याच पुतळ्याखाली बसते, ह्याच पुतळ्याखाली बसते. पुनश्च सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आपल्यासमोर शेवटचं गाणं सादर.